नमस्ते, आजची रेसिपी आहे मिरची. तर इथे मिरची आहे हिरवी आणि एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत. आता कट कशा करायच्या ते दाखवते. इथे मिरचीचं दोन पीस करायचा आणि कट मारायचा आणि याचे डेट ठेवलं तरी चालेल. आणि नेहमीच भाजी खाऊन कंटाळा येतो तर अशा मिरच्या बनवायच्या, कधी मिठातल्या, कधी पाण्यातल्या, कधी दह्यामधल्या किंवा फ्राय मिरची. म्हणजे दर दिवशी एक एक खाल्ली तरी जेवण जाते. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसता केला तर सबस्क्राईब करा आणि मिरचीच्या भरपूर अशा रेसिपी आहेत, तुम्ही बघत जा. आणि या मिरच्या तिखट पण नसतात आणि टेस्टी एक नंबर. तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा नक्की, टेस्ट खूप छान आहे या मिरच्यांना. आणि जेवताना साईड डिश म्हणून ही मिरची खूप छान आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे, थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. जिरं टाकायचं आणि लसूण टाकायची. लसूण पण छान अशी तडतडली पाहिजे. इथे आपण मिरच्या टाकायच्या. चवीनुसार धनापूड, हळदीपूड आणि तिखट लाल. तुमच्याकडे जे मसाला असेल ते टाका, कारण मिरचीला टेस्ट एक नंबर येतो. चवीनुसार मीठ. इथे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, एक ते दोन चमचे टाकलेला आहे.
आणि शेंगदाणा टाकल्यावर टेस्ट खूप छान येतो. एक दहा मिनटं आहे ना स्लो गॅसवर आणि वर मिरचीवर ढाकण ठेवायचा आणि स्लो गॅसवर दहा मिनटं शिजवून घ्यायची. इथे दहा मिनटं झालेली आहेत बघा, छान अशी मिरची शिजलेली आहे. तर इथे एक चमचा दही टाकायचा, टेस्ट खूप छान येतो. दही टाकल्यानंतर गॅस बंद करायचा. तर इथे बघा मिरची झालेली आहे पूर्णपणे. तर इथं मिरची झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमी खात राहा. धन्यवाद.